MRI मध्ये कुर्च्या फाटल्यात ह्या 3 ग्रेडमध्ये डिवाइड केलं जातं, ग्रेड 1, ग्रेड 2 आणि ग्रेड 3. ग्रेड 1 आणि ग्रेड 2 कुर्च्या जर फाटल्या असतील तर त्या बिना ऑपरेशनच्या औषधांनी आणि फिजिओथेरपीने बऱ्या करता येतात. बऱ्याचदा अशा पेशंट्समध्ये आम्ही प्लेटलेट रिच प्लाझ्मा इंजेक्शन्स गुडघ्यामध्ये देतो, ज्याच्यामुळे ह्याचं हिलिंग फास्ट करता येतं. जर MRI मध्ये ग्रेड 3 टिअर असेल, म्हणजेच कम्प्लीट टिअर असेल किंवा कॉम्प्लेक्स टिअर असेल तर मात्र ह्याला शस्त्रक्रिया करावी लागते. पूर्वी कुर्च्या फाटल्यानंतर हा कुर्च्याचा भाग काढून टाकला जायचा, पण त्याच्यामुळे गुडघ्याची लवकर झीज होते आणि असा गुडघा कालांतराने लवकरात लवकर खराब होतो आणि मग रिप्लेसमेंटला तो जाऊन टेकतो. जर आपल्याला गुडघ्याचं संवर्धन करायचं असेल तर कुर्च्या टिकवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं आम्ही दुर्बिणीतनं कुर्च्या रिपेअर करतो. ह्याच्यामध्ये काही मिलीमीटरचंच इन्सिजन घेतलं जातं, ज्याच्यातनं दुर्बीण गुडघ्यात टाकून इथे टाके घातले जातात आणि अशा रीतीने कुर्च्या आपल्याला पुनश्च नवीन बनवता येते.